नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अगदी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे बघा. 15वा हप्ता जो आहे 9 तारखेला बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आलेला आहे. आज जी आहे ती 12 तारीख आहे आणि उद्या दुपारपर्यंत तुम्हाला हा जो 15वा हप्ता आहे बऱ्याच महिलांना बऱ्याच जिल्ह्यांमध्ये द्यायचा बाकी राहिलेला आहे. तर तो 15वा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावरती येणार आहे. किती येणार आहे, काय येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक करायला अजिबात विसरू नका. बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणी आपल्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाडक्या बहिणी हप्त्याचीही वाट बघत आहे. 15वा हप्ता जो आहे त्याची वाट बघत आहे. बऱ्याच महिलांना 14वा 13वा हप्ता असे हप्ते देखील मिळालेले नाही आहे. तर बऱ्याच महिलांनी KYC केलेली आहे. आता परत संधी दिली होती KYC करण्यासाठी. तर तुम्ही जर KYC केली असेल तर तुम्हाला हा जो हप्ता आहे 13वा 14वा आणि 15वा असे 3 हप्ते मिळून तुम्हाला तुमच्या खात्यावरती येणार आहे. म्हणजे असे 3 1500 1500 तुम्हाला येणार आहे. म्हणजे 1 2 3 आणि 4 4500 रुपये तुम्हाला खात्यावरती तुमच्या जमा होणार आहे. 4500 रुपये खात्यावरती कोणाच्या जमा होणार आहे आणि 1500 रुपये कोणाच्या खात्यावरती जमा होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघूया. दिवाळीनिमित्त मोठा बोनस सरकारने आपल्याला ठेवला आहे. राज्य सरकारने देवेंद्र फडणवीस यांनी सकाळीच बातमी दिलेली आहे का 15वा हप्ता जो आहे तो 9 तारखेला बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता जो आहे 9 तारखेला आलेला आहे. 9 तारखेला दुपारी 3 ते 4 वाजताच्या दरम्यान हा हप्ता सोडण्यात आलेला आहे आणि बऱ्याच लेडीजच्या खात्यावरती हा हप्ता आलेला आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती एक एकच हप्ता यायचा बाकी राहिला होता. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती तब्बल 3 म्हणजे 13वा 14वा 15वा असे 3 हप्ते यायचे बाकी राहिलेले आहे. तर ज्यांचे 3 हप्ते यायचे बाकी राहिलेले आहे त्यांना 4500 रुपये मिळणार आहे. ज्यांचे 2 हप्ते यायचे बाकी राहिलेले आहे त्यांना 3000 रुपये मिळणार आहे आणि ज्यांचा फक्त एक हप्ता यायचा बाकी आहे त्यांना 1500 रुपये मिळणार आहे. आता कोणत्या भागामध्ये हा जो हप्ता आहे तो सोडण्यात आलेला आहे 9 तारखेला 10 तारखेला. तर 9 तारखेला 3:30 नंतर हा हप्ता आलेला आहे खात्यावरती 1500 रुपये. ज्यांना 1500 रुपये बाकी राहिला होता त्यांचाच 15वा हप्ता बाकी राहिला होता तो 1500 रुपये आलेला आहे खात्यावरती. तर गडचिरोली जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये आदिवासी भाग जास्त आहे, आदिवासी समाज जास्त आहे, गोरगरीब जनता ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त आहे त्या जिल्ह्यांमध्ये अगोदर हप्ता जो आहे तो वाटप करण्यात येतो आणि त्याच्यानंतर म्हणजे मागासलेल्या जिल्ह्यांमध्ये अगोदर हप्ता वाटप करण्यात येतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये हप्ता जो आहे तो वाटप करण्यात येतो. तर बऱ्याच म्हणजे आता तर 10 ते 12 जिल्ह्यांमध्ये हा जो 15वा हप्ता आहे, 13वा 12वा हप्ता जो आहे तो वाटप झालेला आहे. दिवाळीनिमित्त दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. अजून बघा दिवाळीला 8-10 दिवस बाकी आहे.
तर आता हा जो हप्ता आहे हा तुमच्या खात्यावरती येणार आहे उद्या दुपारपर्यंत. उद्या दुपारपर्यंत तुम्हाला 3 हप्ते मिळणार आहे. 3 हप्ते कोणाला मिळणार आहे तर ज्यांचा 13वा, 14वा, 15वा बाकी आहे त्यांना 3 हप्ते मिळणार. आणि 2 हप्ते कोणाला मिळणार आहे, ज्यांचा 14वा 15वा हप्ता आलाच नाही खात्यावरती काही कारणास्तव, त्यांचे 2 हप्ते त्यांना खात्यावरती येणार आहे. आणि ज्यांना डेली महिन्याला पैसे येतात, आता त्यांचा एकही हप्ता बाकी राहिलेला नाही आहे, 1500 रुपये म्हणजे 15वा हप्ता फक्त बाकी राहिलेला आहे, तर त्यांना 1500 रुपये हा हप्ता येणार आहे. तर बऱ्याच महिलांना आता KYC करण्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा सांगितलं होतं, जर तुम्ही KYC केलेली असेल तर तुमच्या खात्यावरती पैसे येतील, अदरवाईज तुमच्या खात्यावरती पैसे येणार नाही. आणि आता बऱ्याच महिला ज्या आहेत त्यांचं बँकेमध्ये खातं नाही, पोस्टात खातं आहे, किंवा बऱ्याच महिलांचं कुठेच खातं नाही, तर त्यांनी बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये, बँकेमध्ये खातं न काढता पोस्टामध्ये तुम्ही खातं काढून घ्या, जेणेकरून तुमची जितके राहिलेले लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ते सगळे तुमच्या खात्यावरती येतील. 15 तारख म्हणजे 15वा हप्त्यापर्यंत जितके हप्ते तुमचे बाकी असेल तेवढे हप्ते, तेवढं तुम्ही अकाउंट काढल्या काढल्या तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे. तुमचा 1 रुपयासुद्धा सरकार ठेवणार नाही. तर आजच सकाळी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे का दिवाळीच्या आतमध्ये सगळ्यांना, सगळ्या जिल्ह्यांमध्ये जेवढे हप्ते महिलांचे बाकी राहिले असतील, लाडक्या बहिणींचे बाकी राहिले असतील, तेवढे सगळे पैसे त्यांना खात्यावरती देण्यात येणार आहे. मग तो 13वा हप्ता बाकी राहिला असेल, 14वा हप्ता बाकी राहिला असेल, 15वा राहिला असेल, तिन्ही मिळून तुम्हाला हप्ते 4500 रुपये हप्ता येणार आहे. दोन्ही मिळून तुम्हाला 14वा 15वा बाकी राहिला असेल तर तुम्हाला 3000 रुपये येणार आहे एक हप्त्यावर, आणि एक हप्ता बाकी राहिला असेल तर 1500 रुपये उद्या दुपारपर्यंत तुमच्या खात्यावरती येणार म्हणजे येणार. ही दिवाळी आनंदाची गोड करणार आहे राज्य सरकार. आणि राज्यातली एकही बहिणीची दिवाळी जी आहे ती साजरी व्हावी, चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी, यासाठी कुठेतरी राज्य सरकार मधले आपले जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न चालू आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये आत्तापर्यंत हप्ते पोचले नाही त्या जिल्ह्यांमध्ये आता हप्ता पोचणार आहे. आणि बरेच दिवस झाले हा हप्ता जो आहे तो रखडलेला आहे आणि ह्या हप्त्याचे पैसे जे आहे ते बाकी राहिलेले आहे. बऱ्याच महिला वाट बघत आहे 15व्या हप्त्याची. तर आत्तापर्यंत 15 हप्ते मिळालेले आहे. आत्तापर्यंत तुम्हाला 15 हप्ते मिळाले, 13व्या 14वा हप्ता मिळाला नसेल, KYC केलेली नसेल तर KYC करून घ्या. KYC केल्या केल्या तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. परत पुन्हा एकदा आपल्याला संधी दिलेली आहे KYC करण्याची, तर तुम्ही KYC करून घ्या. आणि जर 13वा 14वा हप्ता तुम्हाला आला नसेल तर तो तुम्हाला हप्ता जो आहे तो येणार आहे. आणि आता तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला तुमचं जे हे तुम्ही दिलेले मोबाईल नंबर जो आहे तो अपडेट करायचा आहे. आता बघा, 15वा हप्ता म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ते जे आहे ते KYC करायचे आहे आणि जे तुम्ही फोन नंबर दिलेला आहे कुठल्याही बँकेला तो तो परत अपडेट करायचा आहे. जर तुमचा फोन नंबर बदलला असेल तर तो फोन नंबर तुम्ही तिथे नेऊन तुमचा चेंज करायचा आहे. तुमचं आधार कार्ड जे आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे, कारण ह्या खूप गरजेच्या गोष्टी सांगितलेल्या आहे. कारण जर कुठली महिला जर मृत पावली असेल तर तिचा हप्ता जो आहे तो बंद करण्यासाठी हे नियम सरकारने घातले आहे. तिचा हप्ता जो आहे तो एखाद्या गरजू महिलेला देण्यात येईल असं. तर आत्ता उद्या दुपारपर्यंत तुम्हाला हप्ता जो आहे 15वा तो खात्यावरती येणार आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. आतापर्यंत 14 हप्ते आलेले आहे, तंतोतंत खात्यावरती आलेले आहे बऱ्याच महिलांच्या. 9 तारखेला मुंबईमध्ये सुद्धा महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहे. मुंबईमधल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले आहे 9 तारखेला. 9 तारखेला दुपारी 3 ते 4च्या दरम्यान मुंबईमध्ये पैसे वाटप करण्यात आलेले आहे. प्रत्येकाच्या डेबिट बटन दाबून महिलांना पैसे पोचलेले आहे त्यांच्या त्यांच्या खात्यावरती. ज्यांचा 15वा हप्ता राहिला आहे त्यांना 1500 रुपये, ज्यांचा 13वा राहिला आहे त्यांना 13, 14, 15 असे 3 हप्ते मिळून 4500 आणि ज्यांचा 2 हप्ते राहिले त्यांना 3000 रुपये अशा पद्धतीने पैसे वाटप करण्यात आलेले आहे मुंबईमध्ये. मुंबई आणि उपनगरांमध्ये हा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. आणि बाकी जे मागास जिल्हे जे आहे त्यांनासुद्धा वाटण्यात आलेला आहे. परंतु जे काही बोटाव मोजण्या इतके जिल्हे राहिलेले आहे त्यांनासुद्धा येत्या 2 ते 4 दिवसामध्ये हप्ता जो आहे तो मिळणार आहे. स्टेप बाय स्टेप सरकार जे आहे ते पैसे पाठवणार आहे. तर यामध्ये उद्या दुपारपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे 5-5, 10-10 जिल्हे करून एकाएकी पूर्ण पैसे सोडत नाही लाडक्या बहिणीचे. 5-5, 10-10 जिल्हे मिळून तुम्हाला पैसे सोडण्यात येतात. लाडक्या बहिणींना पैसे सोडण्यात येतात. लाडक्या बहिणी ज्या भागामध्ये आदिवासी वर्ग जास्त आहे त्या भागामध्ये हा जो हप्ता आहे तो वाटप अगोदर करण्यात येतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.